कायद्याच्या चौकटीमध्ये न बसणारी मागणी हे मनोज जरांगे करत आहे आणि ओबीसी प्रवर्गामध्ये अठरा पगड जाती आहेत, त्यांच्या तोंडचा घास काढून स्वतःच्या जातीसाठी हट्ट धरत आहेत आणि हे कुठेतरी न पटणारी बाब संपूर्ण महाराष्ट्राला दिसून येते. आणि आज दीड वर्ष झालं मनोज जरांगे ज्याची मागणी करत आहेत ते संविधानामध्ये कुठेही न बसणारं, कायद्याच्या चौकटीमध्ये न बसणारी मागणी आहे. त्यांना ओबीसीच्या बाजूनं सेपरेट त्यांना आरक्षण दिलं तर कितीही चांगलं असेल, परंतु ओबीसीमध्ये जर त्यांचा सरसगट समाज आला तर ओबीसीतील मुलाबाळांच्या तोंडचा घास काढून घेतल्यासारखं होईल. मनोज जरांगेनं या आंदोलनाच्या मागे राजकीय आणि जातीवादी द्वेष निर्माण केला. गावागावात, गल्लीगल्लीमध्ये, संपूर्ण जिथं जाईल तिथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेला मनोज जरांगेंनी आपण पाहतोय. मनोज जरांगेंविषयी जे काही खुलासा केलेला आहे आणि स्टेटमेंट दिलेलं आहे ते म्हणजे बटुळे बाबा त्यांच्याच तोंडून आता ऐका की बटुळे बाबा हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी काय बोलतायत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यासाठी योद्धा आहेत, त्यांना हृदयामध्ये स्थान दिलेलं आहे आणि त्यांनी देव मानलेलं आहे. परंतु <clears throat> बटुळे बाबा यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी काय बोलले ते ऐका.
नाव घेता येत नाही, काहीचं नाव नको वाटतं. ह्या माणसाने म्हणजे इथून तिथून फसवणूक केलेली आहे लोकांची. याच्या संग जेवढे लोक होते, आज छावा संघटना, शिवबा संघटना ह्या काढणारे जे लोक होते याच्या संघ, याला प्रतिसाद देणारे, याच्याकडे काही ह्यो टाटा बिर्ला नव्हता म्हणून लोक यायचे आणि याला हे करायचे, लोक याला सांभाळून घ्यायचे, ह्या संघटना सगळ्या हे करायचे, त्याला सांभाळणारे जेवढे लोक होते तेवढ्या लोकांना त्यांनी आज तुम्हाला सांगतो बाजूला काढलं. का काढलं की बुवा हे खरी आहेत ना, याला खरं पहिल्यापासून पटत नाहीये, ह्यो पक्का लबाडाचा सोबती. त्याच्यामुळं मला सांगा, त्या मंगेश म्हणजे इमानदारीने खरा वागणारा माणूस, गरीबाला सहकार करणारा, तर त्याला सहकार करणं नसतं. सामान्य शेतकऱ्याचा माणूस, सामान्य दोन एकरवाला माणूस लोकसभेला उभा राहिला आणि दीड पावणे दोन लाख मतदान घेतलं त्यांनी.
लोकसभेचा विषय घेतला, लोकसभेला.
झालं वर मुस्लिम समाजाने म्हणजे थोडंसं वर पाहिलं गेलं, कारण थोडंसं एक ठिकाणी सभेमध्ये मोदी साहेबाचं थोडंसं एक वक्तव्य काहीतरी चुकलं होतं, असं एक मला एवढं काही मी शिकलेलं नसल्यामुळं मला काही ते, तर ते वक्तव्य चुकल्यामुळं काय झालं आणि थोडा मुस्लिम समाज पहिल्यापासून मोदीवर नाराज आहे. मग आता मुस्लिम समाज नाराज असल्यामुळं ते मुस्लिम समाजाचं मतदान नाही झालं आणि थोडंफार ह्या काही असतात खिशामध्ये असते, बँकेमध्ये असते. आता तुम्ही माझ्यासारख्या सा-, सामान्य शेतकरी, एकर दीड एकर दोन एकरवाला शेतकरी आहे, ह्या सामान्य शेतकऱ्याला दहा लाख गोळा करूस तर त्याच्या पोराला देश हे होऊस तर त्याचं तुम्हाला सांगतो वेळ निघून जाते, जागा भरायचा टाईम निघून जातो, तोपर्यंत हे मोठा जातो कपकीन दहा लाख ते पंधरा भरून मोकळा होतो. पण फसवणूक केलेली आहे लोकांची.
याच्या संग जेवढे लोक होते, आज छावा संघटना, शिवबा संघटना ह्या काढणारे जे लोक होते याच्या संघ, याला प्रतिसाद देणारे, याच्याकडे काही ह्यो टाटा बिर्ला नव्हता म्हणून लोक यायचे आणि याला हे करायचे, लोक याला सांभाळून घ्यायचे. ह्या संघटना सगळ्या.
हे आहेत बटुळे बाबा, ज्यांनी आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला अंतरवाली सराटी येथे सुरू झालं आणि त्या अंतरवाली सराटी येथे चालू आमरण उपोषणामध्ये हजारोच्या संख्येने मराठा बांधव उपोषणाकरता आले आणि त्याच वेळेला बटुळे बाबांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं होतं की जरांगे पाटलांच्या त्या पांघरून घेतात त्या रगीला खिशे आहेत, त्यामध्ये बदाम आहेत, काजू आहेत, बाथरूमला म्हणून जातो, दोन दोन तीन तीन किलो मटण खाऊन येतो, असे गंभीर आरोप बटुळे बाबांनी जरांगे पाटलांवरती केलेले आपण पाहतोय. <clears throat> तर यामध्ये बटुळे बाबांची एक बाजू सर्वांना पटणारी आहे, ती म्हणजे आरक्षणाविषयी. ओबीसी बांधव असेल, मराठा बांधवांना आरक्षण मिळणार स्टेटमेंट असेल, ही बाजू त्यांनी योग्य मांडली. आरक्षण मिळावं याच बाजूने ते सुद्धा बोलले, पण कसं मिळायला पाहिजे, कोणावर अन्याय होतोय, कोणाला न्याय मिळेल, कसं सर्व काही जे बोलले ते त्यांची मागणी योग्य आहे. परंतु हे वैयक्तिक जे आरोप आहेत त्या आरोपांवरती कुठेतरी मराठा बांधव हा नाराज झालेला आपल्याला दिसून येतोय बटुळे बाबांच्या या वक्तव्यावरती. तर बटुळे बाबांनी जे काही आरोप केलेले आहेत ते मी सत्य बाजूने बोलत असतो, मला खोटं जमत नाही आणि जे काही आहे ते खरोखर मांडण्याचा प्रयत्न मी करत असतो, असं बटुळे बाबांनी स्टेटमेंटमध्ये सांगत असताना स्पष्ट आपली भूमिका मांडलेली आपण पाहतोय. तर यामध्ये आता <clears throat> Santosh अण्णा देशमुख सरपंच बीड जिल्ह्यातील नऊ डिसेंबरला जे प्रकरण झालं त्या प्रकरणावरती महाराष्ट्रामध्ये सध्या नवीन चालू घडामोडी सुरू झालेल्या आहेत आणि नवीनच वळण या प्रकरणाला मिळताना आपण पाहतोय. यामध्ये आता दोन दिवसापासून महंत श्री नामदेव शास्त्री महाराज यांनी केलेल्या स्टेटमेंटनुसार त्यांनी त्यांच्या वक्तव्यावर बरंचसं काही माहोल महाराष्ट्रामध्ये चिघळताना आपण पाहतोय. तर यावरती नेमकं आता पुढील हालचाली आणि नवीन अपडेट्स आणि नवीन चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आपले सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. बटुळे बाबांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यावरती आपलं मत आणि सहमत नक्की कळवा. पुढे बटुळे बाबा बोलत असताना धनंजय मुंडे असतील, त्यांना राजकीय द्वेषापोशी पोटी त्यांना फसवलं जात आहे, बरंचसं काही त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे ते आपण पाहिले परत परत तीच न्यूज ऐकायची नको. त्यामुळे त्यांची जे आता त्यांनी मत व्यक्त केलं आहे बटुळे बाबांनी, त्यांच्या बटुळे बाबांच्या वक्तव्यावरती आपली काय प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.